मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये कल्ला टीव्ही नावाच्या टास्कमध्ये जो हेड होता म्हणजे संचालक घनश्याम यांनी जे निर्णय घेतले आहे त्यामुळे त्या गोष्टींचा जो आता परिणाम झाला आहे हा एवढा काही चांगला झालेला नाही आहे. आपल्याला माहीत आहे की घनश्यामनी जे निर्णय घेतले आहे हे सरासर चुकीचे आणि त्यांनी फक्त त्याच्या टीमच्या फेवरमध्ये घेतले आहे, ज्यामुळे आता त्याच्या टीमला बेड आणि चहा करता येईल, कारण त्यांना आता पत्ती आणि दुधाचा ॲक्सेस मिळालेला आहे. पण मित्रांनो, यामुळे पंढरीनाथ सारख्या मोठ्या कलाकाराला खूपच धक्का बसला आहे, कारण खूप साहजिक गोष्ट आहे, पंढरीनाथ म्हणजेच पॅडी हे महाराष्ट्रातले नावाजलेले कलाकार आहे आणि बऱ्याच वर्षापासून त्यांनी महाराष्ट्र भूमीवर आपली कला दाखवलेली आहे. आणि मित्रांनो, त्यांच्या या ॲक्टमध्ये त्यांना एवढा चांगला प्रतिसाद मिळाल्यावरही घनश्यामनी निर्णय घेतलेला आहे हा धनंजयच्या पक्षामध्ये. तर मित्रांनो, यामुळे धनंजयला सुद्धा खूप वाईट वाटले आणि त्यांनी म्हणून सुद्धा दाखवले की मला खरंच मनापासून खूप वाईट वाटत आहे आणि या पुरस्काराचे खरे विजेते तर पंढरीनाथ हेच आहे. आणि मित्रांनो, पंढरीनाथ यांनी सुद्धा कुठे ना कुठे त्यांची हार कबूल केली आहे, पण त्या गोष्टीचा त्यांना वाईट नक्कीच वाटलेलं आहे. तर आता पुढे पुढे काय होणार आहे असल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा.